मी डॉक्टर सुभान शेख, न्यू उडान फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आणि ईमेल कंपनी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही बोन जे ढिसूळ हाडं असतात त्याच्याबद्दल आज आम्ही या ठिकाणी एक कॅम्प भरवलेला आहे, शिबिर भरवलेलं आहे सव्वीस जानेवारी निमित्त. तर आज या ठिकाणी तकरीबन शंभरच्या जवळपास लोक आलेले आहेत आणि ज्यांना आर्थोचे रिलेटेड जे काही प्रॉब्लेम आहेत, जे हाडामध्ये ढिसूळता आहे, कॅल्शियमची कमी आहे, मिनरलची कमी आहे, आर्थोपेडिक्सचे आहे, हे जे काही आहे आज या मश मशीनच्या माध्यमातून त्यांना एक पाच मिनटाची या ठिकाणी चेकअप केलं जात आहे. त्याच्यामध्ये त्यांची हाडाची ढिसूळता किती आहे, मजबूती किती आहे, कॅल्शियम किती आहे हे त्याच्यामध्ये कळतं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करतो आहोत की त्या ठिकाणी तुम्हाला औषध कुठले घ्यायचं, आयुर्वेदिक औषध जे आहेत आमचे, आम्ही आयुर्वेदिक औषध वगैरे त्यांना आम्ही देणार आहेत. त्या ठिकाणी दुसरी गोष्ट, काही थेरपी असेल तर आमच्या न्यूरोथेरपीच्या माध्यमातून त्यांना तर जसं की दहा वर्षाचं बी प्रॉब्लेम असेल ते एक नॉमिनल एक दहा पंधरा मिनटं थेरपी करून त्यांना थेरपी काय आहे हे त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो आहोत. मग नंतर ना त्यांना कंटिन्यू करा, जसं की सायटिका आहे, म नस दबलेली आहे, मणका दबलेले आहेत, नसाचं प्रॉब्लेम आहे, युरिक ॲसिड वाढलेलं आहे, हाडाची आपले जे पायाचे काय खाली जे जे आहेत हाड वाढलेलं आहे त्याच्यासाठी काय करायचं, तर विदाऊट मेडिसिनमध्ये याच्यामध्ये इलाज असतो. तर आमचं न्यूरोथेरपी म्हणजे प्रेशर पॉईंट्स असतो, जसे की ज्या ठिकाणी औषध जे काम करतो ते आमचं न्यूरोथेरपी काम करते, तो नॅचरोपॅथीमध्ये येते. तर आम्ही जास्तीत जास्त पेशंटांना हेच सांगतो की संजीवनी निसर्गोपचार केंद्र, वेलनेस न्यूरोथेरपी सेंटर, बैतुल अमान अपार्टमेंट, अशोक चौक या ठिकाणी तुम्ही या, एकदा अवश्य भेट द्या. तुमचे कुठलेही कसलेही प्रॉब्लेम्स असू दे, हे विनाऔषधी आणि औषधी आयुर्वेदिक ह्याच्या माध्यमातून आम्ही पेशंटला बरे करतो आहोत आणि आजपर्यंत शेकडो पेशंटला आम्ही बरे केलेले आहेत. तर मी सर्व म्हणजे पेशंटांना हे आवाहन करतो की आपले जे काही पाहुणे रावळे, जे काही मित्र आहेत त्यांना सांगा आणि आमचं मोबाईल दवाखान्याचा ॲड्रेस सांगा त्यांना आणि एकदा अवश्य भेट द्या. तर हेच मी त्यांना सांग सांगू इच्छितो. ओके.